माझ्या गावातील अतिशय सुंदर आणि शैक्षणिक दृष्ट्या अतिशय उच्च स्तरावर गेलेली शाळा आज त्या शाळेवर अमावस्येचे काळे ढग फिरताना दिसते. नेमकं काय घडतंय शाळेमध्ये त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर रामराम मंडळी, मी प्रद्युम्न पोकळे. आजचा आपला व्हिडिओ कुठल्याही प्रकारचा व्लॉग नसून मला आणि माझ्या गावकऱ्यांना इमोशनली टच करणारा व्हिडिओ असणार आहे. ज्या शाळेचं गुणगान आम्ही जिल्हाभर करत फिरत होतो ती शाळा नेमकी घडली कशी? शाळेची परिस्थिती अतिशय वाईट होती. शाळेवर नेहमी पत्त्यांचे डाव आणि गुरं जनावर फिरताना दिसत होती. शाळा फक्त शाळेत शिकणाऱ्या मुलांनाच सांभाळत नव्हती, गावातील सर्व कचऱ्याचे उकिरडे पण शाळा सांभाळत होती.
तर
व्यवस्थापन समिती जरी स्थापित करायचं म्हटलं तर गावच्या ग्रामपंचायत निवडणुकीसारखं वातावरण शाळेमध्ये तयार व्हायचं. सरकारी शाळा म्हटलं तर जुनी पडलेली आणि पत्र गळत असणारी शाळा असणं साहजिकच आहे. आणि या सर्व समस्यांमुळे शाळेची प्रगती थांबलेली होती. काही दिवसांनी शाळेमध्ये एंट्री झाली एका नवीन शिक्षकांची आणि ते म्हणजे गजानन मोहरूत सर. आणि या शिक्षकाने ठरवलं मी ही शाळा बदलून टाकणार, परंतु कोणतंही कार्य आहे त्या स्थितीत असेल तर त्याला काहीही अडचण नसते आणि एखादं चांगलं काम करायचं म्हटलं तर त्याला भरपूर सारे अडथळे निर्माण होतात. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर भर द्यायला सुरुवात केली. शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले. विद्यार्थ्यांमध्ये झालेले बदल पाहून त्यांच्या पालकांना सुद्धा शाळेबद्दल आवड निर्माण. दोन तीन किलोमीटर अंतरावर शेतात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना स्वतः गाडीवर जाऊन शाळेत घेऊन आले.
झाली.
नवोदय आणि मंथन सारख्या राज्यस्तरीय परीक्षेची शाळेमध्ये विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेण्यात आली. शाळेचा परिसर मात्र अजून तसाच होता, उकिरड्याने भरलेला. हळूहळू शिक्षकांनी सर्व उकिरडे साफ करून घेतले आणि त्या ठिकाणी वृक्ष लागवड केली. शाळेची प्रगती बघता शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गावातील लोकांनी दीड ते दोन लाख रुपयापर्यंत वर्गणी जमा करून दिली. मिळालेल्या वर्गणीचा शिक्षकांनी अतिशय योग्य पद्धतीने वापर केला आणि यानंतर सुरू झाली शाळेची प्रगती. प्रत्येक वर्षी गावकऱ्यांकडून शाळेला दोन लाख रुपये वर्गणी मिळत होती. त्यामधून आज कॉम्प्युटर रूम, प्रोजेक्टर आणि प्रत्येक क्लासरूम मध्ये एक एलईडी टीव्ही लावण्यात आली. शाळेचा सर्व बाजूने विकास झाला आणि आमची शाळा जिल्ह्यामधून प्रथम क्रमांकावर आहे. संतोष भिसे सर आणि मोहरूत सर या दोघांना शाळेतली जयवीरूची जोडी मानलं जातं. शाळेसोबत सोबत आमच्या गावाला पण वळण लावणारे हे शिक्षक यांची आज बदली होत आहे आणि ही माझ्यासाठी आणि माझ्या सर्व गावासाठी अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.